राष्ट्रवादी शरद पवार पक्षातर्फे सावित्रीबाई फुले यांच्या जयंतीनिमित्त राष्ट्रवादी शरद पवार पक्ष कार्यालयात आज दिनांक 3 जानेवारी रोजी दुपारी 1 वाजता आकाशवाणी चौक येथील कार्यालयात अभिवादन करण्यात आले. सावित्रीबाई फुले यांच्यामुळे आज महिला विविध ठिकाणी यशस्वीरित्या कार्य करू शकतात. त्यांचे महिला शिक्षणासाठी मोठे योगदान आहे, तो अशा भावना राष्ट्रवादी शरद पवार पक्षाच्या पदाधिकाऱ्यांनी व्यक्त केल्या आहे. सामाजिक न्याय विभागाचे महानगराध्यक्ष रमेश बारे यांच्या वतीने या अभिवादन प्रसंगी कार्यक्रमाचे आयोजन करण्यात आले होते. यावेळी माजी महानगराध्यक्ष अशोक लाडवंजारी, सामाजिक न्याय विभागाचे महानगराध्यक्ष रमेश बारे, महिला महानगराध्यक्षा मंगला पाटील, वाल्मिक पाटील, किरण राजपूत, सुनील माळी, मतीन सय्यद, भाऊराव इंगडे, राजू मोरे, ॲडव्होकेट सचिन पाटील, संग्रामसिंग सूर्यवंशी तसेच या प्रसंगी कल्पिता पाटील, कलाबाई शिरसाळ आदींची यावेळी उपस्थिती होती. या संदर्भात राष्ट्रवादी शरद पवार पक्षाचे माजी महानगराध्यक्ष अशोक लाडवंजारी नेमकं काय बोलले ते जाणून घेऊयात.
जय क्रांती.
सावित्रीबाई फुलेंचा सावित्रीबाई फुलेंचा
विजय असो. विजय असो.
जय ज्योती, जय ज्योती, सावित्रीबाई फुलेंचा सावित्रीबाई फुलेंचा
जय क्रांती. जय क्रांती. विजय असो. विजय.
निमित्त राष्ट्रवादी शरद पवार पक्षातर्फे अभिवादन करण्यात आलंय.
आज जळगाव जिल्हा महानगराच्या वतीनं या थोर समाजसेविका सावित्रीबाई फुले यांच्या जयंती आहे. या जयंतीनिमित्ताने आम्ही आमच्या राष्ट्रवादी कार्यालयामध्ये शरदचंद्रजी पवार पक्षाच्या वतीनं त्यांना खूप पुष्पहार घालून विनम्र अभिवादन करण्यात आले. या अभिवादनानंतर काही कार्यकर्ते आले, ते कार्यकर्त्यांसोबत मार्गदर्शन करून आज जे सावित्रीबाई फुलेंनी जो संदेश दिलेला आहे महिलांसाठी, सर्वात पहिले जी शाळा काढली त्या शाळेच्या माध्यमातून आज महिला सुशिक्षित होऊन मोठ्या प्रमाणात पुढे आलेले आहे. याच्यात सर्व श्रेया शिंदे सावित्रीबाई फुले यांचं आहे. मी अशा महान नेत्यांना विनम्र अभिवादन.